हॅलो फ्रेंड्स, जय शिवरामा सर्वांचं. आमच्या Pavan Malkapure चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय वाहू बा पाणी.
चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आला आहोत की बाबा हे जे तुम्ही दृश्य पाहत आहे हे दृश्य आहे नागेवाडीमधलं आहे आणि नागेवाडी हे गाव आहे लातूर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील छोटंसं गाव आहे नागेवाडी. आणि या नागेवाडीमध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये मुसळधार असा पाऊस पडल्यामुळे तुम्ही बघू शकताय अख्खं गाव हे पाण्यामध्ये बुडालेलं दिसते तुम्हाला. आणि त्याचमध्ये कशा प्रकारे पाण्याचा हाहाकार सर्वत्र ठिकाणी पसरलेला आहे आणि त्याचमुळे सर्व जे पाणी आहे आणि तुम्ही पाहू शकता की बुवा आता आता आपण बघतोय की रस्त्यावरचं दृश्य पाहतोय आणि रस्त्यावरचं दृश्य जे आहे ते रस्त्यावरच्या दृश्यावर वेगवेगळ्या प्रकारचे जे अनेक अनेक ठिकाणी काय काही बघा पाणीच पाणी झालेलं आहे आणि अनेकांच्या घरात सुद्धा पाणी गेलेलं आहे. आणि रस्त्यावरून म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून पाणी आलेलं रस्त्यावर आणि रस्त्यातून जात आहे ते पाणी अनेकांच्या घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये म्हणा, त्यानंतर त्यांच्या बेडरूममध्ये म्हणा, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये पाणी जात आहे आणि त्या पाण्यामुळे अनेकांचं जीवन संकटात आलेलं आहे. आणि त्यांच्या घरामधील जे व्यक्ती असतील ते व्यक्ती दुसऱ्या घरामध्ये जाऊन राहिलेले आहेत आणि कारण की पाण्यामुळे ते त्यांच्या घरामध्ये राहिलेले नाहीत. आता हे पाहू शकता, हे रस्त्याच्या साईडला ज्या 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 व्यक्तींचं घर आहे त्या व्यक्तींच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये अशा प्रकारे पाणी गेलेलं आहे. आता हे तुम्ही बघू शकताय. आता आपण चाललो आहोत की दुसऱ्या ठिकाणी आणि दुसऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी तर पाण्याचा हाहाकार पसरलेला आहे आणि त्याचमुळे अनेक मोठ्या प्रमाणामध्ये अनेक लोकांचं खूप नुकसान झालेलं आहे. नुकसान तुम्ही पाहू शकताय, नुकसान कशा प्रकारे झालेलं आहे. आणि त्याचबरोबर तो काही हे बघू शकताय की आता हे जे पाणी आहे ते तर पाणी चक त्यांच्या घरातून पाणी उरलेलं आहे आणि तेच पाणी त्यांच्या घरातून बाहेर येत आहे आणि अशा प्रकारे त्या घरातून अशी नदी वाहिल्यासारखी वाहत आहे. आणि
आ
अतिशय मोठ्या प्रमाणात म्हणा अतिशय हाहाकार पसरल्यासारखा हा पाऊस पडलेला आहे आणि ह्याच पावसामुळे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त पाणी हे भरमसाठ पाणी हे तुम्ही पाहू शकताय. आणि रस्त्यानं सुद्धा पाणी जात आहे आणि रस्त्याच्या साईडनं त्याबरोबर रस्त्याच्या कडेचं, त्याचबरोबर अनेकांच्या घरातले पसारे म्हणा, अनेकांच्या घरातली जी स्वयंपाकासाठी जी असणारी जी वस्तू असतील, भांडे असतील, हे सर्व त्या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत अनेकांच्या घरामधून. आता हे पाहू शकताय की आपण हे जी हे पाणी आहे आता हे तर चक रस्त्यावरून वाहत आहे आणि रस्त्यावरचा जो गावामध्ये जी छोटे छोटे घरं आहेत ते घरंसुद्धा पाण्यामध्ये बसलेली आहेत आणि त्यांच्या घरामध्ये पाण्याचा शिरकाव होत आहे आणि हळूहळू त्यांच्या घरामध्ये पाण्याचा प्रहारसुद्धा वाढत चाललेला आहे आणि पाऊस बंद होण्याचा जर मार्ग घेत नाही त्यामुळे अनेकांच्या घरामध्ये खूप नुकसान होत आहे. हे सुद्धा दृश्य आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत.
अरे जाशील मध्ये हो इकडं.
हे शेवटपर्यंत नक्की पहा. आणि त्याचबरोबर हे जे व्हिडिओ आहे हे व्हिडिओ झाल्यानंतर त्या वेगवेगळ्या व्यक्तींच्या घरामधील कशाप्रकारे हाहाकार झालेला आहे, कशाप्रकारे त्यांचं नुकसान झालेलं आहे, हे सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. आता हे बघू शकता अनेक लहान लहान मुलं जे मुलं म्हणा, त्यानंतर अनेक वडीलधारी व्यक्ती म्हणा त्याच्यामधून येत आहेत, तर परंतु त्यांना पाण्याच्या प्रहारामुळे त्यांना पलीकडे अलीकडे येता येत नाही. त्यासाठी पलीकडची माणसं पलीकडे आणि अलीकडची माणसं अलीकड, त्यामुळे ते थांबले आहेत आणि त्यामुळे त्यांना बाहेरसुद्धा येता येत नाही. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये नागेवाडीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणामध्ये पाणी वाहत आहे आणि नागेवाडीच्या साईडला घरणी तलाव जे आहे ते घरणी तलाव अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भरल्यामुळे ह्या नागेवाडी छोट्याशा गावाला जास्तीत जास्त पाण्याचा धोका असतो.
अर्धर हे हस नको रे गप.
हे पाहू शकता की बाबा आता कसल्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये हे पाणी वाहत आहे. त्या साईडकडून एक व्यक्ती येत आहेत, बघा बघा त्यांना त्या पाण्याच्या प्रहारामुळे सुद्धा त्यांना येता येत नाही, परंतु कसे बसे ते येत आहेत. कुणीही सुद्धा प्रत्येकाला रिक्वेस्ट आहे की बाबा अशा प्रकारचे जे पाणी आहे त्या पाण्याच्या प्रहारामुळे आपला जीव संकटामध्ये घालू नका आणि त्यामुळे आपला जीव जाईल असं काही कृत्य तुम्ही करू नका. आणि त्यामुळे पाणी थोडं का होणार, थोडंसं जरी पुलावरून जात असेल ना कुठून तरी जात असेल तर त्या पाण्यामधून तुम्ही अलीकडे येऊ नका. काही होणार नाही, फक्त एक दोन तासाचा फक्त फरक असतो. त्यामुळे एक दोन तासामध्ये आपल्याला काही होऊ शकत नाही. त्यामुळे अलीकडे व पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू नका, त्यामुळे आपला जीव धोक्यात घालू नका. आता हे पाहू शकता की आता पाण्याचा प्रवाह एवढा वाढलेला आहे की आता प्रत्येकाच्या घरामधून सुद्धा पाणी जात आहे आणि प्रत्येकाच्या घरातून जाऊन सुद्धा रस्त्यावर असं पाणी ओढत आहे. आणि जर त्या पाण्यामधून जर आपण गेलो तर त्या पाण्यामधून आपल्याला स्वतःला सुद्धा मध्ये खेचल्यासारखं होत आहे. एवढं पाण्याचा प्रवाह जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रवाह तुम्ही पाहू शकत आहात. आणि त्याचबरोबर जी पाणी आहे त्या पाण्याच्या अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की बाबा जी नागेवाडी गाव आहे ती नागेवाडी पूर्णपणे पाण्यामध्ये भरलेली आहे आणि पाण्यामध्ये पूर्णपणे भरून अनेक व्यक्तींचं नुकसान यामध्ये झालेलं आहे. आणि त्याचबरोबर अनेक अनेक घरामधील अनेक जे उपयोगी वस्तू असतील हे उपयोगी वस्तूसुद्धा हे पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर रस्त्यावर सुद्धा अशा प्रकारे पाणी साचलेलं आहे. आणि पाणी ही जी वडे मला छोटे छोटे नाली वडे हे जे गावामध्ये असतात हे पूर्णपणे भरून जात आहेत आणि अतिशय जोरात पाण्याचा प्रहार तुम्ही पाहू शकताय. आणि त्याचबरोबर अनेक व्यक्ती आपल्या घरामधून बाहेरसुद्धा येऊ शकत नाहीत. आणि त्याचबरोबर अशा पाण्याच्या वातावरणामुळे, त्याचबरोबर अशा थंड थंड वातावरणामुळे अनेक व्यक्तींचा जीवसुद्धा धोक्यात असू शकतो. कारण की अनेक व्यक्तींना हिवताप म्हणा, त्याचबरोबर सर्दी खोकला हे जे जे आलेलं असते त्यावर त्यांना गोळ्या औषधे घेण्यासाठी सुद्धा त्यांना घराच्या बाहेरसुद्धा येता येऊ शकत नाही. अशा प्रकारे हा पाण्याच्या प्रहाराने सर्वांचं जे जीवन आहे ते जीवन पूर्णपणे संकटात आणलेलं आहे. आणि तुम्ही सर्व पाहू शकताय दृश्य आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याचा प्रहार तुम्ही पाहू शकताय. एवढा पाण्याचा प्रहार आहे की त्या प्रहारामुळे अनेक व्यक्ती आपला जीवसुद्धा धोक्यात घालू शकत नाही आणि अशा प्रकारे घरातून बाहेर सुद्धा असे व्यक्ती येऊ शकत नाहीत. अर्जाची वाहून मध्ये
माझ्या ए, अंजा, थांब तिथं थोडंसं. माझ्या तिला माझं लोटलेले असं. अयो. अंजा उभा राहा. आम्ही त्या उभा राहिला. चल, चल, चला तिकडे सर.
हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये हे नागेवाडीचं जो पूर्ण गाव आहे हे गाव पूर्णपणे पाण्यामध्ये बुडायला तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर अनेक व्यक्तींच्या घरामध्ये कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे हे सुद्धा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. आणि त्यासाठी ते व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर आपण आता लगेचच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये जाऊयात. तोपर्यंत तुम्ही प्रार्थना करा की वा हे जे पाणी आहे हे पाणी लवकरात लवकर कमी होऊ आणि त्याचबरोबर अनेक व्यक्तींच्या.